Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. जुन्नर तालुक्यातील पिंपरी पेंढार येथे शेतात बाजरीची राखण करत असलेल्या महिलेवर बिबट्यानं आज सकाळी सव्वा आठ वाजण्याच्या सुमारास हल्ला करत जागीच ठार केलाय. नानूबाई सीताराम कडाळे वयवर्ष साठ असं बिबट्याच्या हल्ल्यामध्ये ठार झालेल्या महिलेचं नाव आहे. सदर महिला सकाळच्या वेळी बाजरी पिकाची राखण करत असताना बाजूलाच दबा धरून बसलेल्या बिबट्यानं महिलेवर हल्ला करत ठार केलाय. घटनेची माहिती कळताच घटनास्थळी मोठ्या प्रमाणात जनसमुदाय तसेच वनविभागाचे कर्मचारी, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर यांनी भेट देऊन वनविभागाच्या विरोधात आक्रमक झाले. जुन्नर तालुक्यात आठ दिवसात मनुष्यावर हल्ला केल्याच्या तीन घटना घडल्या असून दिनांक पाच मे रोजी एका महिला बिबट्याच्या हल्ल्यात जखमी झाली, तर दोन दिवसांपूर्वी रुद्र फापाळे आणि या आठ वर्षाच्या मुलाचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाल्यानंतर आज पुन्हा बिबट्याच्या हल्ल्यात महिलेचा मृत्यू झाल्यानं परिसरात खळबळ उडाली आहे. वनविभाग शासनानं बिबट्याच्या समस्येबाबत तात्काळ कारवाई करावी अशी मागणी पिंपरी पेंढार तसेच परिसरातील ग्रामस्थांकडून होती आहे.
बाजरीचं राखण करीत होती.
हां
बाजरीचं राखण करताना तो मुलगा बा पाणी सोडायचं बाजरी म्हणून इथं आला, त्याला इथं रक्त दिसलं.
हां हां
रक्त म्हातारी नाही, रक्त दिसलं.
म्हातारीच नाही दिसली त्याला.
रक्त दिसल्यानंतर बाजूच्या लोक हे त्यांचे पडोळांचे चुलते वगैरे आले, त्यांनी थोडंसं आत जाऊन पाहिलं
हा,
हं, हं,
तर तिथं त्यांनी नेली होती. त्याच्यानंतर आरडाओरडा झाल्यानंतर पब्लिक जमा झालं. पब्लिक जमा झाल्यानंतर परत वाघाने येऊन परत तिथनं आतमध्ये नेली म्हातारी.
हं, हं.
काय पहिली तिथं सोडली, पहिली तिथं होती दोन वाघ आहेत.
माणसं आल्याच्या नंतर परत ओढून नेली म्हातारी.
परत आमच्या
माणसाच्या देखत ओढून
हा,
डोळ्या देखत त्यांनी हे हे करून
नेली.
याच्यातून.
नेले.
अशा वारंवार घटना करतात.
वारंवार घटना घडतात.
अहो, हे आता सोपं राहिलं नाही, माणसांना फिरून नाही देणार हे.
हा बरं, शेतकरी धर्म आहे, आम्हाला शेती केल्याशिवाय पर्याय नाही दुसरा.
हा, मग आता बाजरीचं राखण करताना जर म्हातारी नेली, हं, पाणी कसं भरायचं उसांना?
हा,
लाईट नाही दोन दोन दिवस.
चार चार दिवस लाईट देत नाहीत.
हा,
अहो, ते पाणी भरायचं सोडा, लाईटीचा हा? नाही नाही, अधिकाऱ्याला सांगा ना, अधिकारी आणून बसवा नाही तर राखण करा.
आणि मग का काल आहे ना, काल काल ते तिकडे
हा
त्यांना बांबूने आणलं पाहिजे पहिले.
तेच विषय चालला होता. आम्हाला एक तर त्यांची नसबंदी नाही इथं.
अहो, आता इतका वेळ झाला तरी ते आले नाही. किती वेळ झाला?
हा.
अर्धा पाऊण तास झालाय म्हातारी धरली तरी त्यांचा तपास नाही इथं. हं?
काय कळवलंय का तुम्ही फॉरेस्ट विभाग?
मग त्यांना कळवलं तर.
मग फोन केले त्यांना आम्ही, एक तास होऊन गेलाय तरी त्यांचा.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, पिंपरी पेंढार. Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.